नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना व मूल्यनिर्धारण विभागामध्ये भरती आलेली आहे त्याविषयी डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण असे भरतीचे नवनवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जात जाईल. महाराष्ट्र शासनाच्या नगर रचना व मूल्यनिर्धारण विभागमध्ये विविध पदाच्या दोनशे एकोणनव्वद जागेसाठी महाभरती आलेली आहे. लगेच आवेदन करा. तर यामध्ये अराजपत्रित पदासाठी पदभरती प्रक्रिया राबविण्यात येत असून गट ब मध्ये म्हणजे सेकंड क्लासची ही भरती आहे. सदर पदाकरिता आवश्यकता अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराकडून विविध कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने आवेदन मागविण्यात येत आहे. इथे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर पदाचा सविस्तर तपशील आपण बघू. तीन प्रकारचे पद इथे भरले जाणार आहेत. नंबर एक, रचना सहाय्यक गट ब, यामध्ये दोनशे एकसष्ट पदाची ही भरती असणार आहे. आणि दोन नंबरचा आहे उच्च श्रेणी लघुलेखक, या गट ब, यामध्ये नऊ पदे भरली जाणार आहे. आणि तीन नंबरचं पद आहे निम्न श्रेणी लघुलेखक गट ब, एकोणावीस पदे भरली जाणार आहे. अशी एकूण दोनशे एकोणनव्वद पदाची ही भरती असणार आहे. यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन, शैक्षणिक अर्हता काय पाहिजे ते बघू. तर पद एक रचना सहाय्यकसाठी तुम्हाला स्थापत्य अभियांत्रिकी अथवा स्थापत्य व ग्रामीण अभियांत्रिकी अथवा नागरी व ग्रामीण अभियांत्रिकी अथवा वास्तुशास्त्र अथवा बांधकाम तंत्रज्ञान यामधील मान्यताप्राप्त संस्थेची तीन वर्षाची पदविका, म्हणजे तुमचं सिव्हिलमध्ये जर डिप्लोमा झालेला असेल तत्सम शैक्षणिक अर्हता किंवा तश तशा प्रकारचे शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक असणार आहे. तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. पद दोन, माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे तुमचं ट्वेल्थ झालेलं पाहिजे. तसेच लघुलेखनाचा वेग, टायपिंगचा वेग तुमचा एकशे वीस शब्द प्रति मिनिट व इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान चाळीस अथवा मराठी टंकलेखनाचा वेग तीस, म्हणजे टायपिंग तुमची थर्टी फोर्टी एकशे वीस अशी असली पाहिजे. शैक्षणिक वाणिज्य प्रमाणपत्र उत्तीर्ण आवश्यक, शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र म्हणजे तुमचं बी कॉम वगैरे झालेलं असेल तर ते ही प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे.
पद तीनसाठी माध्यमिक शालांत म्हणजे ट्वेल्थ पास पाहिजे तुमचं, तसेच typing hundred forty thirty Marathi English दोन्हीही आणि वाणिज्य प्रमाणपत्र म्हणजे बी कॉमचं प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे. परीक्षा शुल्क, तर यामध्ये एक्झाम होणार आहे, त्याची शुल्क आहे ओपन प्रवर्गासाठी एक हजार रुपये आणि मागासवर्गीय राखीव प पदा पगार प्रवर्गासाठी नऊशे रुपये अशी परीक्षा शुल्क असणार आहे. अर्ज प्रक्रिया, जाहिरातीमध्ये नमूद पात्रताधारक उमेदवारांनी आपले आवेदन हे ही वेबसाईट आहे H double T P S C D N three D G A L M dot com e forms या संकेतस्थळावर दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत सादर करायचे आहे. लास्ट डेट काय आहे? एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेच्या आत तुम्हाला अर्ज सादर करायचे आहे. तर अशा प्रकारे ही भरती होणार आहे. जे कोणी पात्र उमेदवार असेल त्यांनी लगेचच आवेदन करण्यास हरकत नाही. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.